नमस्कार श्रोते हो, सादर करत आहे पलीकडचा प्रकाश या कथेचा पाचवा आणि शेवटचा भाग. लेखक महेश सोवनी. दारात उभा राहिलेला माणूस कोणीतरी आदिवासी होता हा माझा कयास योग्य ठरला. साठीतला तो इसम निपुत्रिक होता. त्याच्यासारख्या मूलबाळ नसलेल्या लोकांना शासनाकडून पेन्शन मिळते असं त्याला समजलं होतं. त्या कामी त्याला माझी मदत हवी होती. मी त्याच्यासोबत जायला निघालो तेव्हा त्याने माझ्या हातावर 50ची एक नोट ठेवली. लाचखोरी आदिवासींच्या जंगलात येऊन पोचली होती तर. मी त्याला ते पैसे परत करू लागलो तेव्हा तो त्याचे सुरकुतलेले हात जोडून म्हणाला, नाही म्हणू नका. कजरी म्हणते तुम्ही 100 घेता, पण माझ्याकडे याहून जास्त नाहीत. मी काही बोलायच्या आत मागून कजरी धापा टाकत आली. त्यांच्या आदिवासी भाषेत त्याला दटावू लागली. म्हणू लागली, तुला थांब म्हटलं होतं ना माझ्यासाठी, मग एकटाच का आलास? एव्हाना ती काय म्हणते आहे हे पूर्ण समजण्याएवढी तिची भाषा मला येत नसली तरी त्यातील काही शब्द मात्र समजत होते. शिवाय कजरीच्या चेहऱ्यावरील भाव, हातवारे यावरून समजत होतं की तो आदिवासी माझ्याकडे परस्पर आल्याचं तिला आवडलं नव्हतं. मी कजरीकडे एक कटाक्ष टाकला. तिनं माझ्या नजरेला नजर मिळवणं टाळलं. एव्हाना काय झालं आहे हे मी ताडलं होतं, परंतु मला ते कजरीच्याच तोंडून ऐकायचं होतं. त्या दुपारी मला भेटायला कजरी ब्रह्मदेवाच्या मंदिरात आली तेव्हा अजून पाऊस पडतच होता. रेनकोटसारखी डोक्यावर घेतलेली प्लास्टिकची गोणी बाजूला ठेवून कजरी माझ्यासमोर निशब्द उभी राहिली. बोलायला ना तिच्याकडे शब्द होते ना माझ्याकडे. मी समोर वाहणाऱ्या नदीकडे पाहू लागलो. मोसम बदलला होता. नर्मदा माईचं स्वच्छ निळं पाणी आता काळं करडं झालं होतं. पात्र विस्तारून घाटावरचे कैक संसार कवेत घेऊन ती उसळ्या मारत वाहत होती. काळकुट्ट आकाश, मधूनच होणारा गडगडाट आणि विजेचा लखलखाट यात ते दृश्य भयावह वाटत होतं. दरवर्षी किती माणसं नर्मदा माई आपल्या पोटात घेते. कोणी पोहायला गेलेला पट्टीचा पोहणारा भोवऱ्यात अडकतो, कुणाची बोट उलटते आणि बोटीतील सगळ्यांनाच जलसमाधी. नर्मदा माईची ही लेकरं तरीही ती त्यांचा जीव का घेते असा प्रश्न माझ्या मनात उमटला. असाच काहीसा प्रश्न माझ्या पप्पांनाही पडला होता. त्यांना उत्तर नाहीच मिळालं त्याचं. मला तरी मिळेल का? बाबूजी, माझी चुकी झाली. कजरी नजर मिळवायचं टाळत हातातल्या लाल बांगड्यांची चाळा करत म्हणाली. मी काहीच बोललो नाही म्हणून ती पुढे म्हणाली, माझं ऐकून तरी घ्या. मी आदिवासी आणि तुमच्यामधला दुवा बनले होते. आदिवासींचंही भलं होत होतं. पण जेव्हा त्यांच्या हातात पैसे पडायला लागले तेव्हा मला वाटलं. आकाशात जोराची वीज कडाडली. कजरी थोडं थांबून पुन्हा बोलू लागली.
मी खोटं बोलत नाही. मला काही मिळेल हा विचार सुरुवातीला नव्हताच. काहीतरी कमिशन मिळेल म्हणून मी मुरकूला आपल्याकडं आणलंच नव्हतं. पण त्याचं काम झाल्यावर त्यानं स्वतःहून माझ्या हातात पैसे ठेवले. तेव्हा मला पहिल्यांदा यात उत्पन्नाची संधी दिसली. बाहेर कसा पाऊस पडतो आहे ते तुम्ही पाहतच आहात. जंगलातील वाटा निसरड्या झाल्या आहेत. शिवाय बिळात पाणी गेल्यामुळे विषारी सापही बाहेर आले आहेत. मी जंगलात जाणं अशक्य झालं आहे. कमावलं नाही तर खाणार काय? म्हणून मी तुमची भेट घडवून देण्यासाठी आदिवासींकडून 100 रुपये घ्यायला लागले, माझं कमिशन म्हणून. हळूहळू मलाही त्याची चटक लागली. एक आवंढा गिळून कजरी पुढे बोलू लागली. एवढे पैसे मी पहिल्यांदाच पाहत होते. माझी सगळी हौस पूर्ण करायचं मी ठरवलं. बाबूजी, आम्ही आदिवासी, पण म्हणून काय आम्हाला इच्छा आकांक्षा नाहीत? जिवंतपणीही आम्ही कोणाच्या खिसगिणतीत नसतो आणि मेल्यावरही आम्हाला कोणीही विचारत नाही. तुम्ही माझ्या आयुष्यात आलात, ध्यानीमनी नसताना हातात थोडा पैसा खुळखुळायला लागला. माझी छोटी छोटी स्वप्न होती, जशा की या बांगड्या. तिनं हातातील बांगड्यांचा खुळखुळ असा आवाज करून दाखवला आणि हे असे म्हणत तिनं तिच्या पायातील पैंजण दाखवले. पण मी आता तुम्हाला वचन देते की आता मी कोणाकडूनही नवा रुपयाही घेणार नाही. माझ्या आयुष्यात जी काही थोडी हौसमौज येऊन गेली त्यात मी समाधानी आहे. मला यावर काही बोलावंसं वाटलं नाही म्हणून मी शांत राहिलो. बाबूजी, काहीतरी बोला. मला रागवा, मारा, मी पापी आहे, मला माफी द्या, कजरी भरल्या डोळ्यांनी म्हणत होती. मी बोलण्यासारखं काही नाही. कजरी बराच वेळ काहीतरी बोला, काहीतरी बोला असं म्हटल्यावर मी म्हणालो, तुम्ही माझ्यावर रागावला नाहीत? नाही. का? प्रत्येक माणसाला आयुष्यात प्रगती करायची असते. प्रत्येकाला आयुष्यात पुढं जायचं आहे. सायकलवाल्याला बाईक हवी, बाईकवाल्याला कार हवी. जगात जे जे काही म्हणून विकत घेता येतं ते सगळं विकत घेण्याची क्षमता आली की मग माणसाला पारलौकिक अनुभवांची, निर्वाणाची आस लागते. आयुष्य म्हणजे सततचा प्रगतीचा ध्यास. तुलाही आपलं राहणीमान उंचवावं असं वाटलं, त्यात तुझी काही चूक नाही. मी तुला दोष देणार नाही, मी म्हणालो. माझं बोलणं ऐकून कजरीला थोडा धीर आला. त्या दिवशी मी पप्पांना एक मोठं पत्र लिहिलं. आयुष्यात प्रगती करू इच्छिणाऱ्या कजरीची काहीही चूक नव्हती. हो, पण तिनं निवडलेला मार्ग मात्र चुकीचा होता. पण पुन्हा विचार करता वाटलं की तिच्याकडे इतर कोणता पर्याय होता? केवळ कजरीसाठीच नाही तर इतर आदिवासींसाठी सुद्धा रोजगाराचं कोणतं तरी साधन असावं असं मला वाटत होतं. म्हणून मी पप्पांना पत्र लिहिलं. त्यांना काही NGOंना भेटून कजरीसारख्या आदिवासी मुलींना, महिलांना रोजगार प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करता येईल का याची चौकशी करायला सांगितलं. दुसऱ्या दिवसापासून कजरी आमच्यासाठीही पाणी भरू लागली.
मी त्याला विरोध केला असता ती म्हणाली, मला करू द्या, माझं प्रायश्चित्त आहे, पाप धुवून निघेल. मला काही ते पटलं नाही म्हणून मी माझा विरोध सुरूच ठेवला. मग बाबाच त्यांच्या धीरगंभीर आवाजात म्हणाले, भरू दे तिला पाणी. आता माझा विरोध निष्फळ होता. कजरीसारखी कुपोषित मुलगी डोक्यावर एक व काखेत एक हंडा भरून घेऊन यायची तेव्हा माझ्या काळजात चर्र व्हायचं, डोळ्यात पाणी यायचं. मग बाबांनी माझी समजूत काढली. शेवटी सगळं काही आपल्याला कसं वाटतं यावर अवलंबून नसतं. तिला जर का हंडाभर पाणी वाहून हलकं वाटत असेल, तिचा अपराधगंड निवळत असेल तर आपण तिला तसं करू द्यायला पाहिजे. नर्मदा तटी एक मात्र असतं. आजचा दिवस जर का काळवंडलेला असला तरी दुसऱ्या दिवसाची सुरुवात आशादायी अशीच असते. तशीच त्या दिवशीही झाली. इतक्या दिवसांचा पाऊस थांबला होता. बाहेर स्वच्छ सूर्यप्रकाश पडला होता. नर्मदामाई बागडत, हसत, खिदळत वाहत होती. बाबाही आज खुशीत होते. मला म्हणाले, आज थोडी खीर कर. पातेल्यातली खीर ढवळताना मला हसू आलं. संन्याशाचा संसार गृहस्थापेक्षा फार काही वेगळा नसतो हे एव्हाना माझ्या लक्षात आलं होतं. माझ्या साधनेत व समाजकार्यात मी एवढा व्यस्त होतो की बाबांनी केलेली भविष्यवाणी मी विसरूनच गेलो होतो. ती मला अचानक त्या दिवशी फार विचित्र प्रसंगात आठवली. त्या दिवशी आम्ही नदीवर आंघोळीला गेलो. बाबांनी नाकपुड्या धरून नदीत डुबकी मारली. जवळपास 10 मिनिटं झाली तरी बाबा वर आलेच नाहीत. माझ्या काळजाचा ठोका चुकला. मी पोहत सगळीकडे जाऊन पाहिलं, अगदी खोल पाण्यातही, पण बाबांचा काही ठाव ठिकाणा लागेना. पहिल्या भेटीत बाबा हवेतच नाहीसे झाले होते आणि आता पाण्यात. बाबांच्या सोबत मी आता इतके दिवस राहत होतो तरीही त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग माझ्यासाठीही अपरिचित, गूढ आणि अगम्य होता. पोहून दमून भागून मी नदीतील एका खडकावर जाऊन बसलो. दम लागला होता. फ्या फ्या करत तोंडाने श्वास घेत होतो. त्या क्षणात मला जाणवलं की बाबा माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग झाले होते. त्याचवेळी माझ्या कानात बाबांचे शब्द पडले, वैराग्य मार्ग पत्करलेल्यांनी कोणातही गुंतू नये. इथे येऊनही गुंतून पडला तर सगळं सोडून आल्याचा काय उपयोग. क्षणभर मला वाटलं की बाबा माझ्या शेजारी बसून माझ्याशी बोलत आहेत, पण आजूबाजूला तर कोणीच नव्हतं. मला भास झाला होता. तेवढ्यात माझा पाय कोणीतरी जोरानं पाण्यात ओढला आणि मी नदीत पडलो. मी चांगला पोहणारा होतो, तरीही असा अचानक पाण्यात ओढला गेल्यामुळे माझ्या नाकातोंडात थोडंसं पाणी गेलं. हात मारत मी वर आलो तर मला दगडावर बसलेले बाबा दिसले. माझ्याकडे बघून ते हसत होते. त्यांनी मला वर यायला हात दिला. काय प्रकार आहे हा सगळा? तुमच्या काळजीने मी घाबरून गेलो, मी म्हणालो. रंगीत तालीम, बाबा म्हणाले. माझ्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह वाचून ते पुढे म्हणाले, चातुर्मास संपायला अवघा आठवडा राहिला. तुला म्हटलं नव्हतं का आता कुटी सोडायची वेळ झाली?
तुम्ही कुठे जाणार? हिमालयात. मीही तुमच्यासोबत येणार. ते शक्य नाही. आपला प्रवास इथवरच एकत्र होता. इथून आपल्या वाटा वेगळ्या. तरीही मी येणार. बेटा, नियतीला ते मंजूर नाही. मग मला तुमच्याकडून काहीतरी हवं आहे. बेलाशक माग, बाबा प्रसन्न चेहऱ्याने म्हणाले. एक नाही, दोन गोष्टी हव्यात. गोरगरिबांची सेवा करण्यासाठी तुमचे आशीर्वाद आणि ते पवित्र काम करण्यासाठी तुमची कुटी. तथास्तु, बाबा म्हणाले. आम्ही संन्यासी लोक कोणाला सांगून वगैरे जात नाही. कोणाला सांगायचं आणि आम्ही आलो का गेलो याचं कोणाला पडलं आहे? पण तरीही मी तुला सांगून जात आहे, तू नियमाला अपवाद आहेस. बाबांच्या बोलण्यामुळे माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. स्वतःचं अपयश मान्य करणारा इतका साधा नि सच्चा साधू मी कधी पाहिला नव्हता. रडू नकोस, नियतीने आपल्याला काही कारणासाठीच एकत्र आणलं होतं. मला भविष्य सांगण्याची वगैरे सिद्धी प्राप्त नाही, परंतु एक गोष्ट नक्की सांगतो, तुझ्या हातून लोककल्याण घडेल. दुसऱ्याला फुलं देताना त्यांचा सुगंध तुझ्या करकमलांनाही लागेल. पण बाबा, माझ्या आध्यात्मिक उन्नतीचं काय? मी विचारलं तसे बाबा खळखळून हसले. माझा चेहरा उतरलेला पाहून त्यांनी हसू आवर्त घेतलं. मला म्हणाले, बाळा, तुला कोणी सांगितलं की आध्यात्मिक उन्नतीसाठी जग सोडून आलं पाहिजे? त्यांचं बोलणं ऐकून मी बुचकळ्यात पडलो. ते ताडून ते पुढे म्हणाले, अध्यात्म हे काही केवळ हिमालयात किंवा पोथ्या यातून मिळत नाही. रोजच्या जगण्या बोलण्यात अध्यात्म असलं पाहिजे. पण हे कोणी लक्षात घेत नाही. मग माझी साधना सोडून देऊ का? मी विचारलं. बाळा, मी तसं म्हणालो नाही. मग काहीही सोडू नको. आध्यात्मिक साधनाही सोडू नको आणि अध्यात्मासाठी तुझे आप्त स्वकीयही सोडू नको. भौतिक गोष्टींकडे पाठ फिरवली म्हणजे आपण आध्यात्मिक झालो असं नाही. शेवटी भौतिक गोष्टीसुद्धा त्या परमेश्वरानेच बनवलेल्या. हे जग म्हणजे देवानं बनवलेला एक सुंदर बगीचा आहे. त्या बगीचात अनेक सुंदर गोष्टी आहेत. भौतिक गोष्टीसुद्धा त्याचाच भाग. जगन्नियत्याची इच्छा आहे की त्याच्या लेकरांनी बगीचाचा, त्यातील फळांचा आस्वाद घ्यावा, त्याचवेळी त्याची आठवणसुद्धा ठेवावी. मी अजून गोंधळलेलाच. बाबा पुढे म्हणाले, फार विचार करू नकोस, सगळं सुरळीत होईल. तुझा आतला आवाज नेहमी ऐक, पण त्याच वेळेला डोक्यानेही विचार कर. देवानं डोकं उगाच दिलेलं नाही. डोकं आणि मन यांचा समन्वय असेल तर सगळं काही शक्य आहे. तुझं कार्य तू चालू ठेव. मी या ठिकाणी तुझ्यापेक्षा कैक वर्ष जास्त राहिलेलो आहे, पण माझ्यापेक्षा तू इथे राहिलास तर लोकांचा उद्धार होईल असं मला वाटतं. थोडं थांबून बाबा पुढे म्हणाले, जाता जाता तुझ्या पप्पांच्या मनातील प्रश्नाचेही उत्तर देऊन जातो. पुन्हा भेट होईल की नाही माहीत नाही.
माझ्या डोळ्यात पाणी पाहून ते म्हणाले, अरे रडतोस काय? मी फक्त पुन्हा भेट होईल का नाही ते माहीत नाही एवढंच म्हणालो. भेट होणारच नाही असं नाही म्हणालो. तर तुझ्या पप्पांना सतावणारा प्रश्न, देवाच्या दर्शनाला गेलेल्या भाविकांचाही मृत्यू का होतो? देव त्यांचं रक्षण का करत नाही? तर ऐक, ती जगन्मातेची इच्छा असते. ह्या जगात तिच्या इच्छेशिवाय पानही हलू शकत नाही. सिनेमा पाहिला आहेस का कधी? हो, शाळा कॉलेजमध्ये खूप पाहायचो. सिनेमात माणसं मरतात, प्रत्येक शोमध्ये मरतात. नायक खलनायकाला मारतो, पण मग सिनेमात संपतो. नायकही राहत नाही आणि खलनायकही. शेवटी तो सिनेमाच, खरं थोडंच. मग खरं काय? खरं काहीच नाही, हेच खरं, बाबा म्हणाले. हे लक्षात ठेवलं की सारच सोपं, त्यांनी पुष्टी जोडली. मी ऐकत असताना मनात विचार आला, मी कधीच पप्पांबाबत बाबांशी बोललो नव्हतो. माझ्या मनातला विचार वाचून बाबा फक्त हसले. मी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. जन्म धन्य झाल्याची भावना माझ्या रोमारोमाला व्यापून गेली. दुसऱ्या दिवशी नदीवर आंघोळ करताना मी उगाचच पाण्यात थापट्या मारून पाणी उडवत बसलो. भारी मौज येत होती असं पाण्यात खेळताना. एवढ्यात मला समोर जे काही दिसलं त्यावर माझा विश्वास बसेना. मी डोळे चोळून परत परत पाहू लागलो. हल्ली मला भास आणि सत्य यातला फरकच समजेनासा झाला होता. सत्यही भास असतो आणि भासही सत्य. काय खरं काय खोटं? बाबा, मला चिमटा काढा, मी म्हणालो. त्याची काही गरज नाही, बाबा म्हणाले. मला जे दिसतं आहे तेच तुम्हालाही दिसतं आहे का? हो बेटा. मग मी काय करू? जाऊन त्याला भेट. तुझ्यासाठी फार दुरून आलेला आहे तो. वेगे वेगे मी पाण्यातून वाट काढत किनाऱ्याकडे जाऊ लागलो. जाताना दोन ठिकाणी पाय घसरून पडलो तरीही माझा उत्साह कमी झाला नाही. माझ्यासमोर माझा मित्र संदीप उभा होता. तोही किनाऱ्याकडे थोडा चालत आला. त्याने मला हात दिला. मी ओलेत्यानेच त्याची कडकडून गळाभेट घेतली. अजून काय चालू आहे? मी चहा गाळत संदीपला विचारलं. संदीपने चहाचा कप हातात घेतला. एक घोट घेऊन बाजूला ठेवला. मग बॅग उघडून माझ्या हातात फाईल देत म्हणाला, तूच बघ काय चाललं आहे ते. मी फाईल उघडली आणि वाचू लागलो. माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. माझा विश्वास बसत नाही यावर. खरंच माझा विश्वास बसत नाही. माझं स्वप्न बँक का बरं स्पॉन्सर करेल? मी विचारलं. बँक तुझं स्वप्न स्पॉन्सर करत नसून तिची जबाबदारी पार पाडत आहे. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा भाग म्हणून हे करत आहे. सगळ्यांचं तुझ्यावर प्रेम आहे. बॉसही तुझी चौकशी करत असायचा आणि मीही त्याला सगळं सांगायचो. पण तुला इथल्या घडामोडी कशा माहीत? तू बँकर नाही, प्रोफेसर व्हायला हवं होतंस. स्वतःच मला पत्र लिहून कळवलंस आणि आता मला विचारतोस तुला कसं माहीत?
मी तुला पत्र लिहिलेलंच नाही, मी म्हणालो. अरे हो, तू तुझ्या पप्पांना पत्र लिहिलं होतंस, त्यांनी मला सांगितलं. मग आता कोण प्रोफेसर? <laughs> मी विचारलं. ते सोड, तू अजूनही बँकेचा भाग आहेस. आता तर ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी. इथल्या गोरगरिबांसाठी, आदिवासींसाठी जे काही करतो आहेस त्याचा भाग व्हायला बँकेलाही आवडेल. सुरुवातीला आम्ही 4 शिलाई मशीन पुरवू. प्रशिक्षक पुढच्या आठवड्यात येतील. तोवर आपल्या या कुटीला ट्रेनिंग सेंटरचं स्वरूप देण्यासाठी काम करावं लागेल. जंगलात एक शाळा उघडण्यासाठी एका संस्थेसोबत बोलणी चालू आहे, पण त्याला थोडा वेळ लागेल. संदीपने चहाचा कप तोंडाला लावला. या कुंद वातावरणात नदीचा खळखळाट ऐकत धुनीवर बनवलेला चहा पिण्याची मौजच न्यारी आहे, संदीप बाहेर बघत म्हणाला. मी कृतज्ञपणे त्याच्याकडे पाहत राहिलो. बाबूजी, मला खरंच सलवार सूट, ब्लाऊज शिवता येईल यावर माझा विश्वास बसत नाहीये, कजरी कुटीसमोर रांगोळी काढता काढता म्हणाली. कजरी, तुला शिकवायला प्रशिक्षक असतील. नियमित सरावाने तुला सगळे कपडे शिवता येतील, मी म्हणालो. किती दिवस चालेल प्रशिक्षण? मला ब्लाऊज किती दिवसात शिवता येईल? हे सगळं मला माहीत नाही. प्रशिक्षक आल्यावर त्यांना विचार. मला जेव्हापासून तुम्ही या प्रशिक्षणाबद्दल सांगितलं तेव्हापासून कधी एकदा ते सुरू होतंय असं झालं आहे. केवळ मलाच नाही तर सगळ्या आदिवासी मुलींना कधी एकदा आपण कपडे शिवायला शिकतो असं झालं आहे, कजरी रांगोळी काढता काढता डोकं वर करून म्हणाली. एकूण 10 मुलींनी शिलाई प्रशिक्षण घेण्यात रस दाखवला होता. त्या सर्वजणी आज त्यांचं प्रशिक्षण केंद्र म्हणजेच कुटी सजवण्यात मग्न होत्या. कोणी फुलांचे हार बनवत होतं तर कोणी रंगीबेरंगी कागदांच्या पताका. त्यांच्या हसण्या खेळण्यानं आज कुटीचं वातावरण बदलून गेलं होतं. त्यांच्या प्रत्येकीच्या डोळ्यात पहिल्यांदाच एक स्वप्न होतं, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वप्न, नवीन काहीतरी शिकण्याचं स्वप्न. नाहीतर आमच्या आयुष्याला काय अर्थ होता? कधी कधी वाटायचं आमच्यापेक्षा ती जंगलातली जनावरे बरी. आता पहिल्यांदा आम्हीही माणसं आहोत, आमचंही आयुष्य बदलू शकतं असं मला वाटू लागलं आहे, कुडुमागा नावाच्या आदिवासी मुलींपैकी एक म्हणाली. सगळी सजावट पूर्ण झाल्यावर सर्व माझ्याकडे आल्या. कजरी म्हणाली, आम्ही ही सगळी तयारी केली आहे, तुम्ही एकदा बघा, काही कमी जास्ती असेल तर सांगा. तिच्या हातातील आरतीच्या तबकाकडे पाहून मी म्हणालो, या सगळ्याची काही गरज नाही, केवळ शब्दांनी स्वागत केलं तरी पुरेसं आहे. नाही नाही, असं कसं? आमच्यासाठी येणारा प्रशिक्षक देवापेक्षा कमी नाही. आम्हाला यातलं काही कळत नाही म्हणून तुम्हाला विचारलं. बंगाली बाबा असते तर त्यांना विचारलं असतं. एव्हाना ते हिमालयात पोचले असतील ना? कजरी म्हणाली. ते पायी चालले आहेत, इतक्या लवकर कसे पोचतील? किमान 3-4 महिने तरी लागतील. इतक्यात बाहेरून शिकवणारे आले असा आवाज आला आणि मी मागे वळून पाहिलं. आदिवासी मुली पटकन पदर सावरून तबकात दिवे प्रज्वलित करून घेऊन आल्या. त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. माझी नजर प्रशिक्षकाच्या नजरेला मिळाली आणि माझा चेहरा उतरला. समोर श्रुती उभी होती.
तुला किती अनकम्फर्टेबल होत असेल हे मी समजू शकतो, पण मला खरंच माहीत नव्हतं की बँक श्रुतीला प्रशिक्षक म्हणून पाठवणार आहे, संदीप म्हणाला. त्याच्या बोलण्यावर माझा 100% विश्वास होता, म्हणून मी पुढे काही बोललो नाही. त्या विशाल वटवृक्षाखाली उभा राहून मी समोरील दृश्य पाहत होतो. श्रुती आदिवासी मुलींना शिलाई मशीनची ओळख करून देत होती. त्यापैकी कितीतरी जणींनी आयुष्यात पहिल्यांदा शिलाई मशीन पाहिली होती. थोड्याच वेळात शिलाई मशीनचा खडखडाट ऐकू येऊ लागला. मी सगळं सुरळीत चालू आहे याची खात्री होऊन जायला लागलो. कुठे निघालास? संदीपने मला विचारलं. हे ब्रह्मदेवाचं मंदिर नेहमी माझं गात्रन गात्र शांत करतं. इथे येऊन ध्यान लावलं की माझं भान हरपून जातं. सगळ्या चिंता अडचणी विसरून जातात. आजही मी इथे येऊन पद्मासनात बसून डोळे मिटल्यावर हळूहळू का होईना पण श्रुतीचं परत येणं माझ्या मनानं स्वीकारलं. वाऱ्याची एक झुळूक माझ्या चेहऱ्याला स्पर्शून माझे केस हलकेच विस्कटून गेली. या हवेतच काहीतरी जादू होती, म्हणून तर साधू आणि साधक अनंत काळापासून इथे साधनेसाठी येत होते. मी दीर्घ श्वास घेतला. छाती फुलेपर्यंत त्यात हवा भरली आणि मग कुंभक लावला. जरा धीर धरला की इथे सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतात. श्वास बाहेर सोडून मग रोखून धरायचा, म्हणजे नवा श्वास आत येऊ द्यायचा नाही, म्हणजे कुंभक. जगात राहायचं पण सगळ्यात राहूनही अलिप्त कसं राहायचं हे कुंभक शिकवतो. जगात कुठेही गेला तरी काही लोक, जागा आणि प्रसंग तुम्हाला त्रासदायक वाटतात. अगदी सगळं सोडून हिमालयातील गुहेत जाऊन राहिलं तरीही खुपणारं काहीतरी असतंच. त्यामुळे पळून जाण्यात काही अर्थ नाही. त्या त्रासदायक वाटणाऱ्या गोष्टींसोबत जगणं म्हणजेच ज्ञान. त्रासदायक आणि आल्हाददायक या दोन्ही गोष्टींना सम्यक दृष्टीनं पाहणं, त्यात फरक न जाणवणं म्हणजेच खरं अध्यात्म. त्या ध्यानाच्या अत्युच्च स्थितीमध्ये मला माझी उत्तरं मिळाली होती. मी डोळे उघडले. समोर नर्मदामाई नेहमीप्रमाणे हसत गात तालासुरात वाहत होती. मी बॅगेतून डायरी काढली. बरीच कामं करायची होती. शेवटी मी बँकेच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी विभागाचा ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी होतो. धन्यवाद. या कथा वाचनाला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व श्रोत्यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच उत्तमोत्तम कथा आणि कविता ऐकण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा काव्यांकुर. धन्यवाद.